दरम्यान आता टँकर चालक यांचा संप मागे घेण्याची शक्यता असली तरी सुद्धा गेल्या दोन चार दिवसांपासून मुंबईकरांचे पाण्याविना प्रचंड हाल झालेले आहेत आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक अवस्थी यांनी.
मुंबई वॉटर टँकर असोसिएशनचा आज सध्या पाचवा दिवस आहे संपाचा आणि कुठलाही निकाल ह्या संपावर आलेला नाही आहे. आणि आम्ही इथे कानक्य फॉरेस्ट रेन फॉरेस्ट सोसायटीमध्ये आहे. या सोसायटीमध्ये तकरीबन तीन हजारचे जास्त लोक राहतात, सहाशे फॅमिली आहे आणि ही फॅमिली जी आहे त्यांना दिवसभर कसा पाणीमुळे त्रास होत आहे आणि त्यांच्या काय काय परेशानी आहे ते आपण जाणून घेऊया, त्यांच्याशी बोलूया. काय प्रॉब्लेम आहे मॅडम? पाचवा दिवस आहे संपाचा आणि अजून तुमच्याकडे टँकरने पाणी पोचलेलं नाही आहे.
बरोबर बरोबर हा पाचवा दिवस आहे, टँकर नाही आहे, पण हे टँकर नाही आता मिळत आहे. त्याच्यामुळे एक गोष्ट आम्हाला लक्षात आली की बी एम सी आम्हाला पाणी द्यायला किती कमी पडतं आहे. म्हणजे बी एम सीचा प्रशासनाचा जो कारभार आहे तो ह्या ह्याच्यामध्ये ना आम्हाला असं वाटतं उघडकीस आला, हे आम्हाला चांगलं पथ्यावर पडलंय.
हे टँकर माफिया वगैरे हे जे काही प्रकरण आहे ना, ते आम्हाला अजिबात इथे चालणार नाही. एवढंच आम्हाला पाहिजे की भाई पाणी आम्हाला बी एम सीचंच पाहिजे पूर्ण फोर्समध्ये.
पण आता तुम्ही आता जर पाणी नाही आहे, बी एम सी पण देत नाही आणि टँकरवरून पण पाणी येत नाही तुम्हाला, तर कशी म्हणजे तुम्ही घर कसे जगता?
मग तेच तर आहे, आम्हाला वीस वीस मिनटं सकाळी फक्त पाणी येतं ना, आमचे कपडे धुतले जातात ना, भांडी घासली जात, सगळं जेवण वगैरे आम्हाला बाहेरून मागवायला लागतंय. युजफुल यूज यूज अँड थ्रोवाला डिशेस मागवा, हे मागवा, असं करून आम्ही आमचं कसं तरी दिवस काढतोय. पाच दिवस झाले इथे कोणी भेटायलाही सुद्धा आले नाही आहेत की बाबा काय प्रॉब्लेम आहेत तुमचे, म्हणजे कोणालाच काही कशाचीच पडलेली नाही आहे. जोपर्यंत म्हणजे आम्ही जो ज्या ह्याच्यात दिवस काढतोय हे कळलं तर पाहिजे या लोकांना, आल्याशिवाय भेटल्याशिवाय बघितल्याशिवाय कसं कळणार आहे? हे फारच आता अति झालेलं आहे. तेव्हा कृपा करून विनंती आहे बी एम सीला आणि सगळ्या लोकांना, म्हणजे मुख्यमंत्र्यांना सुद्धा, की बाई आमच्याकडे लक्ष द्या आणि पाण्याचा आमचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करा.
परिस्थिती बरीच वाईट झालेली आहे. पाचवा दिवस आहे, म्हणजे तुमच्या कॉलनीमध्ये लहान मुले, सिनियर सिटीजन आहे, कशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे?
पाण्याचा प्रॉब्लेम भयंकर मोठा आहे. मी बघितलं स्वतः, सिनियर सिटीजन लोक वीस लिटरच्या बाटल्या, आता तुम्ही सिनियर सिटीजननी वीस लिटरच्या बाटल्या उचलून आणतायत का आंघोळ करायला, कारण पाणीच येत नाहीये, प्यायला पाणीच येत नाही. काय चाललंय आणि काय म्हणजे कोणी म्युन्सिपाल्टीचा एक ऑफिसर, कोणी इंजिनियर येऊन बाबा विचारावं. आता मी पेपरात वाचतोय न्यूज की बाबा ते एस ओ पी केलेलं आहे, आहे ऑन ऑन रेकॉर्ड आहे, पण आम्हाला टँकर आलेला नाही, आम्हाला कोणी येऊन भेटलेलं नाही आहे. आणि किती दिवस आम्ही सहन करणार?
ही परिस्थिती सध्या फार वाईट चाललेली आहे. पाचवा दिवस आहे आणि मी हे बघा इथे लहान मुले आहेत ते पण अपील करतात आहे ह्या सोसायटीच्या माध्यमातून की प्रशासनाने ऐकावं, हे संप लवकर संपावं आणि नंतर पाणी पुरवठा जे आहे टँकरने होत आहे असेल की बी एम सीने होत असेल ते लवकरात लवकर चालू करावं, कारण परिस्थिती अजून वाईट होईपर्यंत निकाल यायला पाहिजे. कॅमेरामॅन संदेशसोबत अभिषेक अवस्थी.